washim जिल्ह्यातील risot, mangrudpith, karanja या तीन नगर परिषदांसह malegaon नगर पंचायत निवडणुकीकरिता मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली असून एकूण 65.47% इतके समाधानकारक मतदान झालं आहे. या मतदानानंतर अनेकांचे राजकीय भवितव्य आता 21 डिसेंबरपर्यंत टांगणीला लागलं आहे. या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलं आहे.
washim जिल्ह्यातील चारही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यंदा मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. risot nagarparished 71.22% एवढे मतदान झाले, तर मंगरुळपीर नगर परिषदेमध्ये 65.76% एवढी नोंद झाली. karanja नगर परिषदेमध्ये 62.13% आणि malegaon नगरपंचायत इथे 68.32% मतदान झाल्याची नोंद झाली. या चारही ठिकाणांचे एकूण मिळून सरासरी मतदान 65.47% इतके नोंदले गेले. मतदान संपले असले तरी राजकीय वातावरणात मात्र आता अधिक तापले आहे, कारण पुढील 19 दिवस उमेदवार तसेच पक्षांचे नेते निकालाची प्रतीक्षा पाहणार आहेत. एकीकडे सत्ताधारी महायुतीतील भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली, तर दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेससह घटक पक्षांनी देखील जोरदार मोहीम राबविली. याशिवाय वंचित बहुजन आघाडी, एमआयएम तसेच अनेक अपक्ष उमेदवार यांनीही त्यांच्या त्यांच्या जागांवर विजयाची आशा आहे. निकालाची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतसं जिल्ह्यातील राजकीय तापमान हिवाळ्यातही प्रचंड वाढलेलं दिसत आहे. risot, mangrudpith, karanja आणि malegaon या चार ठिकाणांवर नेमका कोणाचा झेंडा फडकणार याकडे सर्व नागरिक, कार्यकर्ते आणि राजकीय पक्षांचे डोळे लागले आहे.